चलो ठीक आहे, थोडं दहा मिनिटं चर्चा करू आपण. त्या चर्चेमध्ये काही फॅक्ट्स असतील ते बरोबर काय करून घ्या, लिहून घ्या, बरोबर. काल निवडणूक झाली, काल म्हणजे परवा झाली, बरोबर ना? किती तारखेला निवडणूक झाली? वीस. ओके, राहील ना लक्षात तारीख, म्हणजे आता नाही नंतर येईल, बरोबर. वीस तारखेला निवडणूक झाली, एकवीस तारखेला ईव्हीएमचा कार्यक्रम जमा झाला. आजची किती? बावीस आणि उद्या तेवीस, बरोबर. आता बघा, मला बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले, बऱ्याच लोकांनी मेसेजेस केले की सर वीस तारखेला निवडणूक झाली, ओके, की बाबा पुढे विषय काय आता, बरोबर. ऐका, या वर्षी एकोणीसशे पंच्याण्णव नंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रामध्ये एकाहत्तर टक्के वोटिंग पर्सेंटेज झालं होतं. एकाहत्तर टक्के मतदान झालं होतं. किती? सेव्हन्टी वन पर्सेंट एकोणीसशे पंच्याण्णव. म्हणजे ती कोणती, म्हणजे बाबरी आणि त्याच्यानंतरची ते त्याला काय म्हणतात की ते म्हणजे हिंदुत्व वगैरे, त्यानंतरची निवडणूक होती, बरोबर. आणि यामध्ये शिवशाहीचं सरकार आलं होतं, मुख्यमंत्री बनले होते मनोहर जोशी सर आणि उपमुख्यमंत्री बनले होते कोण? गोपीनाथराव मुंडे साहेब. चला कळलं, ही ती निवडणूक होती. या निवडणुकीनंतर बरोबर ही जे दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे ना, यामध्ये सर्वाधिक मतदान झालं. ओके, सरासरी पासष्ट टक्के, एक्झॅक्ट पाहिजे असेल तर पासष्ट पॉईंट दोन पर्सेंट. कळलं? काय प्रश्न विचारला त्यानुसार आन्सर देऊन टाकायचा, एकदम परफेक्ट. किती? सहासष्ट टक्के, पासष्ट पॉईंट दोन पर्सेंट एवढं मतदान झालं दोन हजार किती चोवीस ला. जर समजा याला कम्पेअर केलं लोकसभेसोबत, जी किती महिने आधी झाली, सहा महिने आधी, तर त्यामध्ये हेच मतदान झालं होतं एकसष्ट पर्सेंट, बरोबर. म्हणजे सरासरी पाच टक्क्यानं काय वाढलं मतदान, काय वाढलं पाच टक्क्यानं. एवढं परफेक्ट झालं. तर बेसिकली लक्षात ठेवायचं म्हणजे एकसष्ट पॉईंट एकोणतीस जर एक्झॅक्ट पाहिजे असेल तर ओके, हा प्रश्न येईल तुम्हाला. यामध्ये सर्वाधिक मतदान जे झालं ते नंबर एक लक्षात ठेवायचं, कुठे झालं रे? कोल्हापूरला नंबर एक. आणि दोन नंबरवर सर्वाधिक मतदान ओके सालाबादाप्रमाणे कुठं कुठं? ओके, गडचिरोली. समजला? गडचिरोलीला मतदान होण्याचे दोन कारण आहे. म्हणजे आदिवासी बोल, इव्हन आपल्या इथं पासष्ट झालं, झारखंडमध्ये अडुसष्ट पर्सेंट झालं मतदान. तर इथं दोन कारण आहे सर्वाधिक मतदान होण्याचे. पहिलं कारण आहे लोकसंख्या कमी असते. अरे बाबा शंभर आहे, शंभर पैकी पन्नास लोकांनी जेवण केलं, ओके, किती टक्के? पन्नास टक्के. एक लाख लोक आहेत, एक लाखापैकी हजार लोकांनी जेवण केलं, समजलं का?
असं म्हणलं ना, तर हे पहिलं कारण. आणि दुसरं म्हणजे की गडचिरोलीमध्ये त्याला काय म्हणतात की जेव्हा वोटिंग वगैरे होते त्याबद्दल थोडं गव्हर्नमेंट प्रो असते, म्हणजे निवडणूक अधिकारी प्रो असतात, थोडं इझिली, थोडं टाइम, बाकी सगळ्या गोष्टी याबद्दल. आणि साहजिक आहे की गडचिरोली म्हणजे काही असलं तरी गडचिरोलीमध्ये मतदान होणं म्हणजे शहरी भागाला चपराक आहेच नाही. आणि सर्वात कमी हे झालं कुलाबामध्ये, म्हणजे मुंबईमध्ये सर्वात कमी हे कुठे झालं? ओके, कुलाबा सर्वात कमी. मला वाटतं नाव राहुल नार्वेकरचा मतदारसंघ आहे. कोणता मतदारसंघ आहे? राहुल नार्वेकरचा. आता बघा विषय काय, हे सगळं झालं. आता सर्वात महत्वाचा कार्यक्रम, खरा खेळ उद्यापासून सुरू होईल. हे दिले ना तुम्ही बरोबर, दिले म्हणजे पाठ असेल ना हे? ओके. आता बघा विषय काय, ही तारीख बरोबर लक्षात ठेवा, सव्वीस नोव्हेंबर, बरोबर, सव्वीस नोव्हेंबर. मला असं वाटतं वार येते सोमवार, बरोबर ना? सोमवार येईल ना? तेवीसला शनिवार आहे, नाही तेवीसला शनिवार, चोवीसला रविवार, मंगळवार येईल, बरोबर आहे ना? नाही, डेट आता बरोबर घ्या. आता विषय काय आहे इकडनं घेतो. तेवीस तारखेला मतमोजणी आहे. काल बघा ना संजय राऊत म्हणजे आम्ही संध्याकाळपर्यंतच दावा करू, त्याचं कारण काय सांगतो. हा, तेवीस तारखेला मतमोजणी आहे. अप्रॉक्स लक्षात ठेवायचं, अप्रॉक्स चार वाजेपर्यंत सगळा कार्यक्रम हा संपून जातो मतमोजणीचा, चार वाजेपर्यंत. कारण विधानसभा न्याय होते ना, लोकसभेसारखं नाही आहे, है ना, याच्यामध्ये फेऱ्या कमी असतात. चार. त्यानंतर लक्षात ठेवायचं, जो जिल्हा निवडणूक अधिकारी आहे म्हणजे जिल्हाधिकारी, हा काय करतो, त्यांना विजयी उमेदवार म्हणून प्रमाणपत्र देतो. हे बघा बा, तुम्ही विजयी उमेदवार म्हणून प्रमाणपत्र, ठीक आहे. त्याची यादी इलेक्शन कमिशनकडे पाठवतो, इलेक्शन कमिशन त्याची यादी राज्यपालाकडे पाठवतो, बरोबर. त्याला राज्यपालाला म्हणतो की एवढे एवढे निवडून आलेले आहे, जर आले तर सांभाळून घ्यायचा. ओके झालं. आता होईल काय, हे सगळे सर्टिफिकेट घेऊन सर्टिफिकेट घेऊन हे जातील मग मुंबईला. आणि आता बघा इथून खेळ सुरू होईल चोवीस तारखेपासनं आता राज्यपालाचा. मग चोवीस आणि सव्वीस मध्ये फक्त किती तासाचा फरक आहे बघून घ्या. आता बघा स्टेप नंबर एक काय होईल. आता निवडणूक पूर्व आघाडी आले, एका बाजूने महायुती होती, म्हणजे आपण असं लिहू, एका बाजूनं ओके महायुती होती आणि एका बाजूनं काय होती आघाडी, असे दोघं लढले. हे दोन म्हणजे व्यवहारातले आहे, याला आणि संविधानाला, संविधानामध्ये याला काही स्थान नाही आहे. हा म्हणजे हे फक्त म्हणजे बस लोकांसाठी.
आता काय होईल, स्टेप नंबर एक, ज्याला बहुमत मिळेल, ज्याला कोणाला काय मिळेल बहुमत, समजून घेऊ आपण युतीला बहुमत मिळालं किंवा आघाडीला बहुमत मिळालं तर अशा वेळेस हे युती युती नाही, एकशे पंचेचाळीस लोकांच्या एका कागदावर सह्या घ्यायच्या आणि त्या सह्याच्या खाली लिहायचं की वरील आम्ही सदस्य ऑब्लिक आघाडी आमचा नेता म्हणून संजय राऊतला निवडतो. समजा <laughs> कोणाला निवडतो? संजय राऊतला. Is that clear? त्यानंतर मग राज्यपाल म्हणेल हा ओके बरोबर, राज्यपाल म्हणू शकते. फेक सही असेल तर राज्यपाल म्हणेल परेड करा, म्हणजे आणा, बोलवू शकतो राज्यपाल, त्याला म्हणतात परेड करणे. आणि राज दरबारामध्ये सर्वांना बसवतो, हा म्हणतो हा एका एकाची नावं घेतो, असे एकशे पंचेचाळीस लोकांना काउंट करू शकतो. म्हणजे जर आलीच वेळ तर. सहसा असं कुठं होते, समजा जर महाविकास आघाडी जिंकून आली, राज्यपाल कोण्या पक्षाचे आहे, म्हणजे पक्षविरहित असतो पण इनडायरेक्ट, कळलं माझं म्हणणं काय? ओके, तर असं तिथं होते जिथं क्रॉस म्हणजे हे असेल. झालं, हे झालं पहिलं. मग त्यानंतर नेता जो निवडेल त्याला म्हणेल ठीक आहे, काय हरकत नाही, तुला मी आठ दिवसात किंवा उद्याच तुला शपथ देतो, कळलं का? पण तुझ्या शपथेच्या आधी पहिले ह्या बाकीच्याला शपथ द्यायला लागेल ना, तर उद्या मी अधिवेशन बोलवतो, इलेक्शन कमिशनला म्हणतो अधिवेशन बोलवतो, मग तो साहेब बोलवलेला आहे, पटकन प्रोटेम स्पीकरची नियुक्ती करायची, त्याच्यापैकीच एकाची पटापट हे द्यायचं आणि मुख्यमंत्री पदाची काय द्यायची शपथ. त्यामुळे मॅटर निपटला. समजा ना याला बहुमत मिळालं ना याला बहुमत मिळालं, म्हणजे आपण असं समजू याला एकशे तीस मिळाले आणि याला एकशे तीस मिळाले, बहुमताला किती पाहिजे? एकशे पंचेचाळीस पॉसिबिलिटी. आता मग कसं, म्हणजे याचा अर्थ अपक्ष निवडून आले ना दुसरे, ओके, मग सेम तेच करेल, म्हणजे युती आघाडीत म्हणजे कोणाला तरी एकशे पंचेचाळीस द्यायला पाहिजे. पण अशी कंडिशन जर आली तर मग राज्यपाल स्वतःहून कॉल करेल कोणाला, लार्जेस्ट पार्टीला, सिंगल लार्जेस्ट पार्टीला. साहजिक आहे ती एक तर बीजेपी असेल किंवा काँग्रेस असेल. का बरं? कारण बीजेपीने एकशे पन्नास बावन्न जागा लढवलेल्या आहे, काँग्रेसनं शंभर एकशे दोन जागा लढवलेल्या आहेत, त्यात कुठंच दुमत नाही. नंबर वनचा एकचा पक्ष तर बीजेपी किंवा काय रे काँग्रेस राहील ना. आणि त्यात पन्नास जागेचा फरक आहे ना बीजेपी आणि काँग्रेसमध्ये, त्यामुळे मोस्ट पॉसिबिलिटी आहे की बीजेपीच नंबर एकचा पक्ष असेल, कारण दीडशे जागा लढल्या आहे ना. अरे कळलं का रे बाबा, यांनी शंभर लढले आहे ना, समजून आलं ना, हे दोनच असेल. मग त्याला फोन करेल बीजेपीला, बीजेपी म्हटलं ठीक आहे मी सत्ता स्थापन करतो. मग ते म्हणेल नाही मला आठ दिवसामध्ये तुझे तर फक्त उदाहरणार्थ समजून की नव्वद आल्या बीजेपीच्या, तो म्हणेल तुझ्याकडे नव्वदच आहे, मला एकशे पंचेचाळीस पाहिजे, बहुमतसाठी मी तुला आठ दिवसाची काय देतो, मुदत देतो, समजलं? आणि मग तेच पुन्हा अधिवेशन, बहुमत आणि ते.
स्टेप नंबर एक समजलं, स्टेप नंबर दोन समजलं. पहिला स्टेप नंबर एक काय, स्वतःहून हे ग्रुपनं गेले तर, समजलं. स्टेप नंबर दोन, जर ग्रुपनं नाही गेले तर स्वतःहून फोन करेल कोण? राज्यपाल. पण राज्यपाल ग्रुपला फोन करेल की सिंगल लार्जेस्ट पार्टीला? सिंगल लार्जेस्ट पार्टीला. आणि जायचं असेल, हे जर गेले स्वतःहून तर कसं येईल? ग्रुपनं. तुला कळलं का रे? राज्यपाल ग्रुपला फोन नाही करत. युती आघाडी कोऑलिशनला संविधानामध्ये कुठं स्थान नाहीये, बरोबर. आता समजा बीजेपीला फोन केला आणि बीजेपीनं म्हटलं, जसं दोन हजार एकोणीस मध्ये बीजेपीनं म्हटलं होतं, फोन केला होता, एकोणीस मध्ये हे झालेलं आहे, एकोणीस मध्ये हे झालेलं आहे. एकोणीस मध्ये तुम्हाला माहित असेल सेम दोन युत्या होत्या, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी आणि शिवसेना, असे दोघंच लढले होते ना. जशी निवडणूक झाली घटस्फोट झाला कोणाचा? बीजेपी आणि शिवसेनेचा. मग अशा वेळेस कोणीच गेलं नाही, कोणाकडे? राज्यपालाकडे. म्हणजे स्टेप नंबर एक गायब झाली. राज्यपालानं फोन केला कोश्यारीनं कोणाला? बीजेपीला. बीजेपीनं म्हटलं no we have not number, आमच्याकडे नंबर नाही. राज्यपालानं फोन ठेवला, लगेच फोन लावला राष्ट्रपती भवनाला की कोणीच नाही म्हणते, काय करावं. तरी दुसरा फोन लावला होता शिवसेनेला, बाबा एक नंबरचा नाही म्हणते, दोन नंबर, दोन नंबर वाले म्हणजे शिवसेनावाले म्हणजे आम्हाला वेळ पाहिजे. तो म्हणजे वेळ वेळ नाही, आता सांग हो की नाही फोन ठेवायच्या आधी. तो म्हणजे नाही, लगेच फोन लावला आणि एकोणीस मध्ये महाराष्ट्रामध्ये काय लागली? राष्ट्रपती राजवट. समजली इथपर्यंत? त्यामुळे स्टेप नंबर एक, स्टेप नंबर दोन काय? Single largest party. Step number दोन second most single largest party, म्हणजे उदाहरणार्थ आपण काँग्रेस म्हणू शकतो, बरोबर. साहजिक तिथपर्यंत तर शक्य. अरे बाबा काँग्रेसला जर समजा उदाहरणार्थ जो पहिला नंबरचा आहे तो जर नाही म्हणत आहे तर सेकंड नंबरचा शक्य तरी आहे का? तर काँग्रेस एक नंबरवर आली आणि काँग्रेस जर नाही म्हणते तर बीजेपी शक्य तरी आहे का? त्यानंतर मग राष्ट्रपतीला फोन करेल आणि तोपर्यंत सव्वीस नोव्हेंबर हा दिवस उजाडून जाईल. सव्वीस नोव्हेंबर पर्यंत जर समजा विधानसभेची अधिसूचना प्रसिद्ध झाली नाही तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागते. विषय कळला का? मागच्या वर्षी तर चार पक्ष होते तर राष्ट्रपती राजवट लागली, इथं तर किती पक्ष आहे? सहा. सहा म्हणजे उदाहरणार्थ समजा एकशे तीस महाविकासला आघाडीला मिळाल्या आणि इथं तीस समजून घेऊ अजितदादाला मिळाल्या. उदाहरणार्थ अजितदादा म्हणेल मी येतो, मला मुख्यमंत्री पद द्या, त्यामुळे तीस वाला मुख्यमंत्री ओके, आणि शंभर काँग्रेस आणि बाकी उपमुख्यमंत्री, जे काय असेल ते. म्हणजे माझं सांगण्याचं म्हणणं काय माहितीये का, तर या प्रकारे हा पुढचा कार्यक्रम आहे, समजला? चला स्टेप नंबर एक काय? स्टेप नंबर एक, ह्या दोन गटापैकी ज्याला आता कोणालाही बहुमत मिळो, दोघांपैकी एकानं स्वतःहून कोणाकडे जाणे? राज ए राष्ट्रपतीकडे कशाला? राज्यपालाकडे. ओके, राज्यपाल काय करेल? सह्या बघेल किंवा परेड करायला लावू शकेल. सहसा हे काय करणार? सोबतच घेऊन जाणार, कळलं का? म्हणजे हे आणले सोबत सगळे, ओके. नाही नाही असं होते जेव्हा क्रॉस हे असतात ना त्या पद्धतीनं असं होते.
नंबर दोन, जर समजा यांनी दावा केला नाही तर मग राज्यपाल कोणाला फोन करेल? सिंगल लार्जेस्ट पार्टी, कारण राज्यपालाकडे ते निवडणूक आयोगानं पत्र पाठवलं असेल ना, तो म्हणजे अरे बाबा लिस्ट आली माझ्याकडे, तुम्ही या कोणतरी. तो म्हणजे नाही येत, बरं जाऊ द्या, दुसऱ्याला फोन करेल सेकंड नंबर. आणि दोघांनी नाही म्हटलं तर काय लागेल? राष्ट्रपती राजवट. प्रॉब्लेम असा आहे की चोवीस आणि सव्वीस मध्ये खूप कमी आहे वेळ. किती तास होते? अठ्याहत्तर तास, बरोबर ना? हा हा अठ्ठेचाळीस तासामध्ये जे काय करायचं ते करायचं आहे फोर्टी एट आवर्स मध्ये. म्हणून असं म्हणतात की हॉटेल वगैरे बुक झालेली आहे. खरं नाही बोलत, खोटं टीव्ही मध्ये छापून आला होता काल, अरे का ते बुक झालेले आहे. असा तो कार्यक्रम आहे. म्हणजे विचार करा किती क्लोज आहे, एकदम क्लोज कार्यक्रम आहे. आणि जे मी बोललो ते लक्षात ठेवायचं. पहिले कसं होत होतं माहितीये का, सुरुवातीला सुरुवातीला असं होत होतं की पहिले सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलवायचे, हे आगड्या वागड्याला बोलवत नव्हते, सर्वात मोठा. मग त्याच्यानंतर याला उपाय म्हणजे गोव्यामध्ये काय झालं, सिंगल लार्जेस्ट पार्टी काँग्रेस ठरली गोव्यामध्ये. दोन हजार मला वाटते चौदा पंधराच्या दरम्यानची गोष्ट होती, सतरा, हा सिंगल लार्जेस्ट पार्टी काँग्रेस होती. नितीन गडकरी साहेबांनी काय केलं माहितीये का, खालचे सगळे गुंड आणले आणि राज्यपाल मॅडमला जाऊन भेटले, आम्हाला बहुमत आहे, राज्यपालांनी त्यांना शपथ दिली. तेव्हापासून हा ट्रेंड पडला आणि त्याचं रिपिटेशन मग इथं झालं महाराष्ट्रामध्ये. पहिला नंबरचा नापास, बाकी सगळे पास, हे चाललं ना पहिलं वर्ष. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की पुढचा कार्यक्रम असेल. चला समजलं इथपर्यंत. आणि जर लागली तर महाराष्ट्रामध्ये ही कितव्या क्रमांकाची, चौथ्या क्रमांकाची काय असेल, राष्ट्रपती राजवट असेल. किती नंबरची, चौथ्या नंबरची राष्ट्रपती राजवट लागू शकते. फक्त खेळ आहे अठ्ठेचाळीस तासाचा आणि सहा पार्टीज आहेत. किती पार्टी आहे? सहा. सहा प्रमुख पार्टी आहे. आणि त्यातल्या त्याला काय म्हणतात की हे जे निवडणुका होत असते ना विधानसभेच्या, हे टीव्हीवर बघून नसते होत. टीव्हीवर हा लोकल मुद्दे असतात, ह्याला गावातल्याला माहित असते कोण जिंकून येणार आहे, याला कुठे माहिती एक्झिट पोलवाल्याला, गावातला बरोबर. म्हणून याच्यामध्ये अपक्ष म्हणजे उदाहरणार्थ एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जे तुम्हाला दोन मिनिटांनी सांगितलं मी, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये एकाहत्तर टक्के मतदान झालं होतं, ओके, इथं सगळे अपक्ष होते. अपक्ष काहीतरी पन्नासच्या वर संख्या कोणाची होती, अपक्षांची होती यामध्ये. आणि म्हणून अशा वेळेस त्याला काय म्हणतात की सध्या तो कार्यक्रम आहे. चला कळली इथपर्यंत. म्हणजे सर्कमस्टान्सेस काय असेल, फायनल कॉल द्या. स्टेप नंबर एक, स्टेप नंबर एक स्वतःहून जायचं. स्टेप नंबर दोन, पण कॉल कॉल ग्रुपला येईल की एकाला एकाला जो सिंगल लार्जेस्ट असेल त्याला, ओके. त्यांना जर फोन नाही उचलला, नंबर दोन सेकंड मोस्ट, आणि त्यांना फोन कट करायच्या आधीच काय लागेल, राष्ट्रपती राजवट. सव्वीस तारखेला रात्री बारा वाजता जोपर्यंत जर सरकार बसलं नाही तर असा कार्यक्रम होईल. विषय कळलं? आणि तुम्ही घाबरू नका, नाही लागत राष्ट्रपती राजवट.
नाही. का सांगतो, जर राष्ट्रपती राजवट लागली आणि जर राज्य राष्ट्रपतीनं म्हटलं, पुन्हा फोन केला, ठीक आहे ठेव महिनाभर, आणि जर म्हटलं महिन्याभरात कोणी दावा सांगितला नाही, फॉर your kindly information, दुसऱ्यांदा काय घ्या निवडणुका, डबल निवडणुका, डबल पैसे खर्च निवडणूक आयोगाचे रे. याला घरच विकायला लागेल ना बे, कोणाला घर कोणाला विकायला लागेल, समजलं ना? म्हणून हे म्हणतात पुन्हा निवडणूक नाही, असा तो कार्यक्रम आहे. म्हणून हे म्हणतात सेटलमेंट करा, पण निवडणूक घेऊ नका. एकोणीस मध्ये तेच झालं ना, एकोणीसला वेळ आली होती, सव्वीस दिवसानंतर स्थापन झालं सरकार, घ्या पुन्हा निवडणुका म्हणे. पुन्हा निवडणूक जर घेतला तर आता तर त्यानं सगळं विकून टाकलं. आता थोड्या दिवसात आता आता कमवून ना तो, आता मतदार काय झाला, तो राजा शब्द असा कट मारा आता, तो राजा ना राजा, मतदार राजा राजा नाही का, असा तो विषय. चला समजलं इथपर्यंत. तर हे आहे ओके कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन, आणि हे सगळं घडणार आहे एस आर बोम्मई केसनुसार. त्यामध्ये म्हटलं गेलं या प्रकारे काय करा तुम्ही कार्यक्रम आयोजित करा. चला समजलं का? चला ऑनलाईन वाले काही प्रश्न आहे का रे? सरकार किती तारखेपर्यंत? सव्वीस तारखेला रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांच्या आधीपर्यंत, कळलं का? सव्वीस याच्या आधी ते झालं पाहिजे, नाही तर लगेच काय करू काय करू असा कार्यक्रम होईल. चलो चला दीपक काय म्हणते? चला अरे तर शुभम सरकार स्थापनेची वेळ आली, तू तीस टक्के डिस्काउंट मागतो. राज्य राज्य इथं वा एवढं देश राज्य धोक्यात आहे. चला ऑफिसला कॉन्टॅक्ट कर, आबासोबत बोलून गेले. चला काय म्हणते आशिष? अरे थांब रे आशिष जरा, आता आता uddhav thackeray सीएम होता, थांब होईल ना आता, सबर करो, बरोबर नाही का? राज्यसभेचा फॉर्म भरला का उद्धव आपल्या आशिष राज हा चला का. त्यामुळे आता आता खरं रूप दिसेल यांचं. किती तारखेपासून? उद्या दुपारी, उद्याच ना, उद्या दुपारी किती वाजतापासून? तीन तीन तीनच दोन वाजतापासून दिसते कार्यक्रम. चार वाजता सर्टिफिकेट वगैरे काय असते रेडी. मग काही लोक म्हणतात की बा जर चुकून म्हणलं जिल्हाधिकाऱ्याला हे काम कर तेवीसले दिवस नको चोवीसले दे, कितीला देईल? चोवीस ला. हे हे डिले डिले केलं की अजून कार्यक्रम होईल ना तो, तर ते आहे ते. चला, समजलं सोप्या भाषेमध्ये, एकदम सिंपल. आता काही मतमतांतरे किंवा काही असं माझं म्हणणं काय माहितीये का, पॉलिटी आणि इकॉनॉमी हे विषय काय इम्पॉर्टंट आहे, कारण जर हे तुम्हाला माहित नसेल तर कोणी येऊन डोक्यामध्ये कचरा टाकून चालला जाईल ना, कोणी येऊन काही सांगून चालला जाईल ना. त्यामुळे कमीत कमी एमपीएससीच्या पोराला, बाकी ठीक आहे पारावर बसलेल्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण एमपीएससीच्या पोराला तर कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन माहित पाहिजे किंवा काय काय होणार आहे, तर ते.